shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. भाद्रपद शुद्ध तृतीया म्हणजेच हरतालिका व्रत. पार्वती मातेनं भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी हरतालिकेचं व्रत केलं होतं. पार्वती मातेप्रमाणेच आपल्यालाही मनासारखा गुणी जोडीदार मिळावा, पती मिळावा म्हणून कुमारिका हे व्रत करतात. तर आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं, आपल्या पतीला चांगलं आरोग्य मिळावं, त्याला उदंड आयुष्य मिळावं म्हणून सुवासिनी हे व्रत करतात. हरतालिका पूजा कशी करावी, प्राणप्रतिष्ठा मंत्रासह शास्त्रोक्त पूजा कशी करायची, या पूजेचा शुभ मुहूर्त काय, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. दरवर्षी आपण आपल्या घरामध्ये हरतालिकेची पूजा करत असाल, यावर्षी शास्त्रोक्त मंत्रोपचारांनी युक्त अशी ही पूजा अवश्य करून बघा. हरतालिकेच्या दिवशी शिवतत्व जागृत झालेलं असतं. या विशिष्ट मंत्रोपचारांनी भगवान शिवाची कृपा प्राप्त होते आणि म्हणूनच आपण या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फक्त सूचनांचं पालन करा. सोबत जे मंत्र मी दिले आहेत त्या मंत्राचं पठण करायचं, अगदी त्याच पद्धतीनं पूजा करण्याचा प्रयत्न करा. खूप सोपं आहे, अवघड काहीच नाही. अशा पद्धतीनं पूजा केल्यानंतर आपल्याला एक आगळं वेगळं समाधान नक्की लाभेल. आपण जर अशी पूजा करणार असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपले अनुभव मला सांगा. गणपती स्थापनेची देखील याच पद्धतीची शास्त्रोक्त पूजा आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील बघून गणपती स्थापना अगदी त्याच पद्धतीनं शास्त्रोक्त पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करावा. चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शंका मला जरूर विचारा. प्रथम आपण बघूया हरतालिकेचा यावर्षीचा पूजेचा मुहूर्त काय आहे. सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्याला हरतालिकेची पूजा करायची आहे. जो अतिशुभ मुहूर्त आहे तो आहे सकाळी सहा वाजेपासून सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत, म्हणजे पावणे नऊ वाजेपर्यंत. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या वेळेत पूजा अवश्य करा. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी अगदी संध्याकाळपर्यंत ही पूजा केली तरी चालेल. प्रदोषकाळी म्हणजे साधारण साडेचार वाजेपासून साडेसात वाजेपर्यंत या दरम्यान आपण जरी पूजा केली तरी चालेल. पूजेची तयारी किंवा पूजा मांडणी कशी करायची, ज्या जागेवरती आपल्याला ही पूजा मांडायची असेल देवघराजवळ आपण पूजा मांडू शकता. पूजा करताना आपलं तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला होईल अशा पद्धतीने पूजा मांडणी करायची. पूजा करताना दक्षिण दिशेकडे आपलं तोंड होणार नाही याची काळजी घ्या. आता आपण बघूया पूजेसाठी लागणारं साहित्य. गणपती स्थापनेसाठी जे साहित्य लागतं साधारण तेच साहित्य आपल्याला हरतालिकेच्या पूजेसाठी लागतं. हळद, कुंकू, गुलाल, रांगोळी, तांब्या, तामन, पळी, त्यानंतर पाट, गंध, अक्षता, बुक्का, फुले, दुर्वा, उदबत्ती, कापूर, निरांजन, विड्याची पानं, कापसाचं वस्त्र, तसंच जानवं, सुपारी, फळं, नारळ, गूळ खोबरं नैवेद्यासाठी, बांगड्या, फणी, गळेसरी हे पार्वती मातेसाठी, त्यानंतर पंचामृत, खारका, बदाम, वाळू शिवलिंग बनवण्यासाठी.
हरतालिकेची मूर्ती मिळाली अवश्य आणावी, नाही मिळाली वाळूचंच प्रतीक बनवायचं. आरसा, फणी, हिरव्या बांगड्या, हळद कुंकू या व्यतिरिक्त हरतालिकेच्या पूजेमध्ये झाडाची पानं ज्याला पत्री म्हणतात आणि फुलं याला विशेष महत्त्व आहे. त्यामध्ये आपल्याला जी शक्य होतील ती पानं आणावीत. अशोकाची पानं, आवळीची पानं, दुर्वांकूर पत्रे, कन्हेरीची, कदंबाची, ब्राह्मीची, धोत्र्याची पानं, आघाड्याची पानं, बेलाची पानं, जी जी पानं शक्य होतील आपण अवश्य आणावी. त्यानंतर पांढरी फुले जी भगवान शंकरांना आवडतात ती फुलं आणायची. हे सर्व साहित्य जवळच घेऊन बसा, म्हणजे आपल्याला पूजा करताना उठावं लागणार नाही. यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करा. त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडावं, पाट किंवा चौरंग घ्यावा, त्यावरती बारीक पाण्यानं भिजवलेली वाळू, त्यापासून शिवलिंग बनवायचं. शिवलिंगासोबत नंदीची मूर्ती देखील बनवायची. पार्वती मातेचं प्रतीक म्हणून आपण वाळूपासूनच पार्वती मातेची मूर्ती बनवू शकता किंवा बाजारामध्ये मूर्त्या देखील मिळतात. हरतालिकेची मूर्ती आणि सोबत पार्वती मातेची सखी अशा दोन मूर्ती पूजेत मांडायच्या किंवा वाळूची दोन प्रतीकं बनवायची. पार्वती मातेनं ज्यावेळेला हरतालिकेचं व्रत केलं होतं त्यावेळेला जंगलामध्ये अशाच पद्धतीनं वाळूचं शिवलिंग करून त्यावरती पत्री बेलपानाचा अभिषेक करून भगवान शंकराला प्रसन्न करून घेतलं होतं. म्हणून अशा पद्धतीच्या पूजेला महत्त्व आहे. आता आपण प्रत्यक्ष पूजेला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. दिव्याचं हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल वाहून पूजन करायचं. ओम श्री दीपदेवताभ्यो नमः. दिव्याचं पूजन झाल्यानंतर आपण आता आचमन करणार आहोत. आचमन हा विधी आपल्या शुद्धीसाठी असतो. शुद्ध मनानं, शुद्ध अंतःकरणानं केलेली पूजा ही सफल होते, फलदायी ठरते. म्हणून आचमन अवश्य करावं. भगवान विष्णूंचं नाव घेऊन शुद्ध जल प्राशन करणे याला म्हणतात आचमन. शुद्ध जलानं भरलेले एक तांब्या घ्यायचा, तामण घ्यायचं, पळी किंवा चमचा घ्यायचा. भगवान विष्णूंची चोवीस नावं आपण पठण करणार आहोत. पहिली जी तीन नावं आहे त्याचा उच्चार केल्यानंतर डाव्या हातानं उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं. पहिल्या तीन नावाचा उच्चार करताना ते पाणी पिऊन घ्यायचं. चौथ्या नावाचा उच्चार करताना पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. ही क्रिया आपल्याला दोन वेळा करायची आहे, म्हणजेच द्विराचमन करायचं आहे. ओम केशवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्या. ओम नारायणाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्यावं. ओम माधवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्यावं. ओम गोविंदाय नमः, तामणामध्ये पाणी सोडून द्या. पुन्हा हीच क्रिया करायची. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, ओम गोविंदाय नमः. आता हात जोडायचे. श्री विष्णवे नमः, श्री मधुसूदनाय नमः, श्री त्रिविक्रमाय नमः, श्री वामनाय नमः, श्रीधराय नमः, श्री ऋषिकेशाय नमः, श्री पद्मनाभाय नमः, श्री दामोदराय नमः, श्री संकर्षणाय नमः, श्री वासुदेवाय नमः, श्री प्रद्युम्नाय नमः, श्री अनिरुद्धाय नमः, श्री पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, श्री नारसिंहाय नमः, श्री अच्युताय नमः, श्री जनार्दनाय नमः, श्री उपेंद्राय नमः, श्री हरिये नमः, श्री कृष्णाय नमो नमः. आपण आता सर्व देवांना नमस्कार करणार आहोत आणि या पूजेसाठी त्यांना आमंत्रित करणार आहोत. ओम श्री महागणपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. मातृपितृदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. अशा पद्धतीनं आचमन केल्यानंतर आपण आता हरतालिकेच्या पूजेचा संकल्प करणार आहोत. आपल्या उजव्या हातामध्ये एक पळी पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल घ्यायचं, हरतालिका देवीचं स्मरण करायचं, भगवान शंकराचं स्मरण करा आणि म्हणायचं, मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम इह जन्मनी जन्मांतरे च अखंडित सौभाग्य पुत्रपौत्रादि अभिवृद्धी धनधान्य दीर्घायुष्यादि सकल सिद्धिद्वारा हरतालिका व्रतांगत्वेन प्रतिवार्षिक विहितम उमामहेश्वर देवता प्रीत्यर्थम यथा ज्ञानेन यथा मिलितोपचारद्रव्ये षोडशोपचार पूजनम करिष्ये. आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. आता आपण कलश स्थापना करणार आहोत. एका तांब्यामध्ये शुद्ध जल घ्यायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं नाणं, एखादं फूल टाकावं. तांब्यावरती खालून वर कुंकवानं पाच रेषा काढायच्या. तांब्यावरती पाच विड्याची पानं ठेवायची, त्यावरती नारळ ठेवायचं, नारळावरती स्वस्तिक काढायचं आणि हा जो कलश आहे हा चौरंगावरती किंवा पाटावरती ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार असाल त्या ठिकाणी थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावरती कलश स्थापन करायचा. कलशाची हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची. कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रसमाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणः स्मृतः कुक्षौ तु सागरः सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदोत यजुर्वेदः सामवेदो यथर्वणः आयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकः गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन्नदि कुरु. कलशाय नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामि.
आता या पूजेचा मुख्य भाग, ज्याला पूजेचा प्राण म्हणता येईल, प्राणप्रतिष्ठा आपण करणार आहोत. आपण जे वाळूचं शिवलिंग बनवलेलं असतं त्यामध्ये आपण आता मंत्राद्वारे प्राण ओतणार आहोत. मंत्र सुरू असताना आपला उजवा हात शिवलिंगावरती ठेवावा आणि मंत्र होईपर्यंत हात काढायचा नाही. ओम आं ह्रीं क्रो अं यं रं लं वं शं शं सं हं ळं क्षं अः क्रों ह्रीं आं हंसासोऽहम् अस्यां मूर्ति प्राण इह प्राणः. ॐ आं ह्रीं क्रों अं यं रं लं वं शं शं सं हं ळं क्षं अः क्रों ह्रीं आं हंसासोऽहम् अस्यां मूर्तौ जीव इह स्थितः. ॐ आं ह्रीं क्रों अं यं रं लं वं शं शं सं हं ळं क्षं अः क्रो ह्रीं हंसासोऽहम् अस्यां मूर्तौ सर्वेन्द्रियाणि वामत्वक् चक्षु श्रोत्र जिह्वा घ्राणपाणिपादपायुपस्थानि हैवागितं सुखं चिरं तिष्ठन्तु स्वाहा. ॐ असुनीते पुनर्स्मासु चक्षुः पुनः प्राणामिह नो धेहि भोगं जोक पश्येम सूर्यमुच्चरेत मनुमते मूळ्या नःस्वती. ॐ चत्वारि वाकपरिमिता पदानि तानि विदुरब्राह्मणा ये मनीषिणः गुहात्रिणि निहिता नेयन्ति तुर्यं वाचो मनुष्या वदन्ति. गर्भादानादि पंचदश संस्कार सिद्ध्यर्थं पंचदश प्रणवावृत्तिः करिष्ये. प्राणप्रतिष्ठेचे मंत्र म्हटल्यानंतर तामणामध्ये पळीनं पंधरा वेळा पाणी सोडायचं आणि ओंकार म्हणायचं, म्हणजेच ओम म्हणायचं. ओम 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 ओम. अशा पद्धतीनं प्राणप्रतिष्ठेचा विधी आपण या ठिकाणी पूर्ण केला. त्यानंतर दुर्वेनं शुद्ध तूप शिवलिंगावरती लावायचं. अशी कल्पना करा की आपण भगवान शंकराच्या डोळ्यांना हे तूप लावत आहोत. तच्चक्षुर्देवहितं शुकमच्चरं पश्येम शरदशतं जीवेम शरदशतं. भगवान शंकरांना धूपदीपानं ओवाळायचं. त्यानंतर दूध साखरेचा किंवा पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा. आता आपण गणपती पूजन करणार आहोत. तामणामध्ये थोड्याशा अक्षता घ्या, त्यावरती सुपारी घ्यायची, हे सुपारी म्हणजे गणपती बाप्पाचं प्रतीक आहे. जर आपल्याकडे देवघरात छोटी मूर्ती असेल गणपती बाप्पाची, आपण मूर्ती देखील घेऊ शकता. आता सुपारीवरती अक्षता व्हायच्या. पुढील मंत्र म्हणायचा, श्री महागणपतये महा आव्हानार्थे अक्षतां समर्पयामी. गणपती बाप्पांना आपण पूजेमध्ये आमंत्रित करत आहोत. आमंत्रित केल्यानंतर गणपती बाप्पांना आसन आपण देणार आहोत. पुन्हा अक्षता व्हायच्या. श्री महागणपतये नमः आसनार्थे अक्षतां समर्पयामी. त्यानंतर आपण त्यांचे पाय धुणार आहोत, म्हणून एक पळीभर पाणी घालायचं. श्री महागणपतये नमः पाद्यम समर्पयामी. त्यानंतर गणपती बाप्पांना आपण हात धुवायला पाणी देणार आहोत. एका पळीमध्ये गंधाक्षता, फूल, हळद कुंकू टाकायचं आणि हे पळीभर पाणी गणपती बाप्पांना म्हणजे सुपारीवरती वाहून द्यायचं. श्री महागणपतये नमः अर्घ्यम समर्पयामी. हात धुतल्यानंतर गणपती बाप्पांना आपण स्नान घालणार आहोत. पुन्हा पळीभर शुद्ध जल सुपारीवरती अर्पण करायचं. श्री महागणपतये नमः स्नानं समर्पयामी. यानंतर आपण गणपती बाप्पांना पंचामृतानं स्नान घालणार आहोत. दूध, तूप, मध, दही, साखर एकत्र करून पंचामृत बनवायचं. पळीभर पंचामृत गणपती बाप्पावर अर्पण करायचं. श्री महागणपतये नमः पंचामृत स्नानं समर्पयामी. पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं. श्री महागणपतये नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. यानंतर आपण गणपती बाप्पांना गंधोदक स्नान घालणार आहोत. पळीभर पाण्यामध्ये थोडंसं गंध टाकायचं आणि हे पाणी सुपारीवरती अर्पण करायचं. श्री महागणपतये नमः गंधोदक स्नानं समर्पयामी. पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं. श्री महागणपतये नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. अशा पद्धतीनं गणपती बाप्पांना स्नान घातल्यानंतर ही सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची. आपण गणपती अथर्व शीर्षाचं पठण करून या सुपारीला म्हणजेच गणपती बाप्पाला अभिषेक देखील करू शकता. सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावरती थोड्याशा अक्षता ठेवायच्या. त्या ठिकाणी गणपती बाप्पाची स्थापना करायची. स्नान घातल्यानंतर गणपती बाप्पांना वस्त्रे अर्पण करावीत. श्री महागणपतये नमः वस्त्रोपवस्त्रार्थे समर्पयामी. त्यानंतर गणपती बाप्पांना जानवं घालायचं, जानवं अर्पण करायचं. श्री महागणपतये नमः यज्ञोपवीतं समर्पयामी. गणपती बाप्पाला चंदन म्हणजेच गंध लावायचं. श्री महागणपतये नमः विलेपनार्थे चंदनं समर्पयामी. गणपती बाप्पाला अक्षता अर्पण कराव्यात. श्री महागणपतये नमः अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी. गणपती बाप्पाला शेंदूर आणि बुक्का अर्पण करावा. श्री महागणपतये नमः नाना परिमलद्रव्याणि सिंदूरं समर्पयामी. त्यानंतर फुले आणि दुर्वा व्हावीत. श्री महागणपतये नमः दुर्वांकुराश्च पुष्पाणि समर्पयामी. त्यानंतर गणपती बाप्पाला धूप म्हणजेच अगरबत्ती लावावी. धूपं समर्पयामी. गणपती बाप्पाला निरांजनाने ओवाळावं. दीपं समर्पयामी. त्यानंतर गूळ खोबऱ्याचा गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा. श्री महागणपतये नमः नैवेद्यार्थे गुळखाद्य नैवेद्यं समर्पयामी.
अशा पद्धतीनं नैवेद्य दाखवल्यानंतर नैवेद्याच्या शेजारी जोड पानावरती खारी, खोबरं, बदाम, एखादं नाणं दक्षिणा म्हणून ठेवावं. पुढील मंत्र म्हणायचा, मुखवासार्थे पुगीफलतांबूलम सुवर्णनिष्कदक्षिणां समर्पयामी. गणपती बाप्पाचं पूजन झाल्यानंतर आपल्या देवघरातील जी घंटा असते, घंटा थोडीशी वाजवायची. त्यानंतर चौरंगावरती डाव्या बाजूला थोड्याशा अक्षता ठेवा. त्या ठिकाणी घंटेची स्थापना करायची. घंटेला गंध, अक्षता, फूल व्हावं. आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसां कुर्वे घंटारवं तत्र देवताह्वानलक्षणं. श्री घंटादेवे नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. आता विघ्नहर्ता गणपती बाप्पाचं ध्यान करायचं आणि माझी ही पूजा, माझं हे कार्य पूर्ण करून घ्यावं अशी विनंती त्यांना करायची. आता फुलानं संपूर्ण पूजेवरती म्हणजेच शिवलिंग, पार्वती माता, गणपती बाप्पा संपूर्ण पूजेवरती फुलानं थोडंसं पाणी शिंपडायचं. आपल्या अंगावर देखील पाणी शिंपडायचं. हातामध्ये अक्षता घ्या आणि हरतालिका मातेचं ध्यान करायचं. पीतकौशेयवसनां हेमाभां कमलासनां भक्तानां वरदां नित्यं पार्वती चितयाम्यहं. विघाय वालुकालिंगमर्चयन्ती महेश्वरं पूर्णेदुवदनां ध्यायेद्दरिताली वरप्रदां मंदारमालाकुलितालकाय कपालमालांकितशेखराय दिव्यांवराय च दिगंबराय नमः. शिवाय च नमः शिवाय. श्री उमामहेश्वराभ्यां नमः. अक्षता पूजेवरती वाहून द्यायच्या. आता आपण शिवलिंगाची तसंच पार्वती मातेची या संपूर्ण पूजेची षोडशोपचारे पूजा करणार आहोत. आवाहन म्हणजेच माता पार्वती आणि भगवान शंकरांना आपण आता पूजेमध्ये आमंत्रित करणार आहोत. थोड्याशा अक्षता संपूर्ण पूजेवरती व्हायच्या. पुढील मंत्र म्हणायचा, श्री उमा महेश्वराभ्याम नमः. आव्हानार्थे अक्षतान समर्पयामी. आता आपण भगवान शंकर आणि पार्वती माता यांना आसन देणार आहोत. पुन्हा अक्षता व्हायच्या. श्री उमा महेश्वराभ्याम नमः. आसनार्थे अक्षतान समर्पयामी. आता आपण भगवान शंकर आणि माता पार्वतीचे पाय धुणार आहोत. थोडंसं पाणी, पळीभर पाणी शिवलिंगावरती फुलानं शिंपडलं तरी चालेल आणि पार्वती मातेच्या पायावरती पाणी शिंपडायचं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः. पादयोः पाद्यं समर्पयामी. त्यानंतर आपण भगवान शंकर आणि पार्वती मातेला हात धुण्यासाठी पाणी देणार आहोत. एक पळीभर शुद्ध जल पुन्हा पार्वती माता आणि शिवलिंगावरती अर्पण करायचं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः. अर्घ्यं समर्पयामी. पळीमध्ये पंचामृत घ्यायचं. शिवलिंगावरती फुलानं तसंच पार्वती मातेवर देखील फुलानं पंचामृत शिंपडायचं.
श्री उमा महेश्वराभ्याम नमः पंचामृत स्नानं समर्पयामी. पुन्हा शुद्ध पाण्यानं स्नान घालायचं. पळीभर पाणी घ्या किंवा फुलानं शिंपडावं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. यानंतर गंधोदक स्नानम म्हणजेच पळीभर पाण्यामध्ये गंध मिश्रित करायचं. आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भगवान शंकराला आपण गंध वाहत नाही किंवा हळद कुंकू वाहत नाही, म्हणून शिवलिंगावरती आपण जे पाणी वाहणार आहोत त्यामध्ये थोडंसं भस्म टाका किंवा पांढरं गंध टाकावं आणि हे पाणी, पळीभर पाणी शिवलिंगावरती अर्पण करायचं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः गंधोदक स्नानं समर्पयामी. आणि पार्वती मातेवरती आपण पळीभर पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकावं आणि ते पाणी त्यांच्यावरती अर्पण करावं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः गंधोदक स्नानं समर्पयामी. पुन्हा शुद्धोदक स्नान घालायचं, शिवलिंगावरती थोडंसं पाणी अर्पण करायचं, पार्वती मातेवरती अर्पण करायचं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. अशा पद्धतीनं देवांना स्नान घातल्यानंतर शिवलिंगावरती भस्म अर्पण करावं, पांढरं गंध लावावं, पांढरी फुलं अर्पण करावी. पुढील मंत्र म्हणायचा, श्री उमा महेश्वराभ्याम नमः गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. आणि पार्वती मातेवरती हळद कुंकू अक्षता फूल व्हावं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः हरिद्राम कुंकुमं सौभाग्यद्रव्याणि समर्पयामी. त्यानंतर दूध साखरेचा किंवा पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा. जमिनीवरती करंगळी शेजारच्या बोटानं पाण्याचा चौकोन तयार करायचा, त्यावरती पंचामृत ठेवून नैवेद्य दाखवायचा. श्री उमा महेश्वराभ्याम नमः नैवेद्यम समर्पयामी. पुढील मंत्र म्हणायचे, प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्य शेजारी जोड पानावरती दक्षिणा ठेवायची. बदाम, खारीक, एखादी सुपारी ठेवावी, त्यावरती एक पळी पाणी सोडावं. पुढील मंत्र म्हणायचा, श्री उमा महेश्वराभ्याम नमः मुखवासार्थे पूगीफलतांबूलम सुवर्णनिष्कदक्षिणां समर्पयामी. त्यानंतर निरांजनानं या पूजेला ओवाळायचं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः दीपम समर्पयामी. एखादी अगरबत्ती लावायची. श्री उमा महेश्वराभ्याम नमः धूपम समर्पयामी. आपण आता शिवलिंगावरती महाअभिषेक करणार आहोत. फुलांना दुरूनच थोडंसं पाणी शिवलिंगावरती तसं संपूर्ण पूजेवरती शिंपडायचं आणि नमः शिवाय हा जो पंचाक्षरी मंत्र आहे हा एकशे आठ वेळा पठण करायचा. पठण करत असताना थोडं थोडं पाणी दुरूनच शिवलिंगावरती आणि संपूर्ण पूजेवरती शिंपडायचं. अशा रीतीनं महाअभिषेक केल्यानंतर भगवान शिवाला आणि पार्वती मातेला वस्त्र अर्पण करावी. भगवान शिवाला वस्त्रमाळ करताना त्यावरती हळद कुंकू लावू नका. भगवान शिवाला वस्त्रमाळ अर्पण करायची आणि पार्वती मातेला हळद कुंकू लावून वस्त्रमाळ अर्पण करायची. श्री उमा महेश्वराभ्याम नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी.
त्यानंतर शिवलिंगावरती भगवान शिवाला जानवं अर्पण करायचं. श्री महेश्वराय नमः यज्ञोपवीतं समर्पयामी. यानंतर भगवान शंकराला चंदन, पांढरं चंदन किंवा भस्म लावायचं. श्री महेश्वराभ्याम नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. माता पार्वतीला हळद कुंकू व्हायचं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः हरिद्राम कुंकुम च समर्पयामी. माता पार्वतीला अक्षता व्हायच्या. श्री उमा महेश्वराभ्याम नमः अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी. यानंतर पार्वती मातेला सौभाग्याचे अलंकार, गळेसरी, कंठसूत्र, कंचुकी इत्यादी अर्पण करायचं. श्री उमाय नमः सौभाग्य अलंकार समर्पयामी. भगवान शंकराला पांढरी फुलं आणि पार्वती मातेला कुठलीही फुलं, लाल फुलं आपण वाहू शकता. श्री उमा महेश्वराभ्याम नमः पुष्पानी समर्पयामी. यानंतर शिवलिंगावरती विविध झाडांची, फुलं झाडांची झाडांची पानं जी आपण आणलेली असतात, ज्याला आपण पत्री म्हणतो, ती पत्री वाहून द्यायची. पुढील मंत्र म्हणायचा. श्री सर्वेश्वराय नमः नानाविधपत्राणि समर्पयामी. भगवान शिवाला आपल्याला शक्य झालं एकशे आठ पानं, एकशे आठ बेलाची पानं यावेळेस शिवलिंगावरती अवश्य अर्पण करावीत. नाही शक्य झालं एकच पान आपण एकशे आठ वेळा नमःशिवाय मंत्र म्हणून अर्पण करायचं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः बिल्वपत्राणि समर्पयामी. संपूर्ण पूजेला पुन्हा दिव्यानं ओवाळायचं, अगरबत्ती लावायची. दीपम समर्पयामी, धूपम समर्पयामी. पुन्हा नैवेद्य दाखवायचा. श्री उमा महेश्वराभ्याम नमः नैवेद्यम समर्पयामी. तसंच आपण जी फळं आणली असतील ती फळं ठेवून द्या. श्री उमा महेश्वराभ्याम नमः फलानी समर्पयामी. आपण जी जोड पानं ठेवलेली असतं, विडा ठेवलेला असतो, त्यावरती एक पळी हातानं पाणी सोडून द्यायचं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः सुवर्ण पुष्पदक्षिणां समर्पयामी. आता स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे प्रदक्षिणा मारायची. यानि कानि च पापानि ब्रह्महत्या समानी च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिण पदे पदे. श्री उमा महेश्वराभ्याम नमः प्रदक्षिणां समर्पयामी. या पूजेमध्ये काही राहून गेलं असेल, काही चूक झाली असेल तर त्याची क्षमा म्हणून हा मंत्र म्हटला जातो. अशा रीतीनं ही पूजा झाल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये एक फूल घ्यायचं, हात जोडून हरतालिका मातेचं, भगवान शिवाचं स्मरण करायचं, प्रार्थना करायची. हरतालिके नमस्तेस्तु सशिवे भक्तवत्सले संसारभैर्भाताहं त्वमेव शरणं मम. जन्म जन्मनि सौभाग्य अक्षयं देहि मे वे. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पुत्रान देहि धनं देहि सर्वान कामांच देहि मे. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वरी. श्री उमामहेश्वराभ्यां नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. आपल्या हातातील फुलं देवाला वाहून द्यायची.
अशा रीतीनं यथासांग पूजा झाल्यानंतर आरती करून घ्यावी. आरती करताना हरतालिकेची आरती अवश्य म्हणावी. या दिवशी हरतालिकेची कहाणी अवश्य पठण श्रवण करावी. आपल्या या चॅनलवरती व्हिडिओ आहे, आपण ती ऐकून सोबत पठण करा. हरतालिकेच्या पूजेनिमित्त ब्राह्मण देवांना दान दक्षिणा अवश्य द्यावी. तसंच एखाद्या सवाष्णीची ओटी अवश्य भरायची. पार्वती माता समजून तिचं पूजन करायचं. तसंच हरतालिकेच्या दिवशी दिवसभरात कधीही उमा महेश्वराभ्याम नमः या मंत्राचं शक्य होईल तेवढं पठण अवश्य करावं. हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी या पूजेची उत्तरपूजा करायची. उत्तरपूजा अतिशय साध्या पद्धतीनं संपूर्ण पूजेवरती हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची. शिवलिंगावरती मात्र भस्म किंवा चंदन व्हावं. त्यानंतर पुन्हा आरती करायची. दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आणि पूजा हलवली तरी चालेल. या पूजेचं जे निर्माल्य असतं हे सर्व विसर्जन करायचं. वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. कलशातील पाणी आपल्या घरात आजूबाजूला शिंपडून द्यावं. सुपारी जी असती ती पुन्हा आपण पूजेत वापरू शकता. तर यावर्षी हरतालिकेची पूजा अशाच पद्धतीनं शास्त्रोक्त पूजा आपण अवश्य करा. आपले अनुभव मला नक्की कळवा. आपल्या शंका असतील अवश्य विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. उमा महेश्वराभ्याम नमः.